नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 1 जानेवारी 2024, म्हणजे या नवीन वर्षातील पहिला दिवस. या दिवशी somvar आलेला आहे आणि 2024 या नवीन वर्षाची सुरुवात सोमवारच्या दिवसाने झालेली आहे. नवीन वर्षात आपण आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, त्याचबरोबर आनंद मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असतेच. देवी माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती आपल्या कुटुंबावरती, आपल्यावरती वर्षभर राहो. तसेच नवीन वर्षाच्या सुरुवातीला अनेक जण आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. प्रगती व्हावी, त्याचबरोबर आनंद आणि शांती मिळो अशा अनेक प्रकारच्या शुभेच्छा ज्या आहेत त्या दिल्या जातात. बरेच जण मंदिरात जातात, मंदिरात जाऊन दर्शन करतात, त्याचबरोबर नवीन वर्षामध्ये काहीतरी संकल्पसुद्धा करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या इच्छेनुसार या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती करत असतात. या वर्षाची सुरुवात जी आहे ती अतिशय शुभ दिवसाने झालेली आहे, म्हणजे सोमवारी, आणि somvar हा भगवान शंकरांना समर्पित असतो. सुख समृद्धी आणि सौभाग्यासाठी आपल्याला उद्या असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे वर्षभर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती राहील. वर्षभर कोणतेही संकट अडचणी या आपल्यावरती येणार नाही आणि नवीन वर्षामध्ये आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाका आणि या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत राहील आणि यामुळे आपल्याला नेहमी धनप्राप्ती आणि लक्ष्मीप्राप्तीमध्ये यश मिळेल. असं म्हणतात की भगवान शिव किंवा भगवान शंकर हा एकमेव देव आहे की तो अत्यंत दयाळू आणि कृपाळू आहे. तर आपल्याला उद्या काय करायचं आहे बघा, एक तांब्याचा स्वच्छ पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे. हे पाणी आपल्या स्वयंपाकघरामधलंच असावं. यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एक बेलपत्रसुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. यामुळे नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती चांगली होईल आणि तुम्हाला शुभ फळ जे आहे ते सुद्धा प्राप्त होईल.
तर पहा, आपल्याला उद्या एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. वर्षभर कोणतेही संकट किंवा अडचणी येऊ नये यासाठी सुख समृद्धी सौभाग्य टिकण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, एक रुद्राक्ष घ्यायचा आहे आणि एक रुद्राक्ष घेऊन आपल्याला तो भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. बघा, वर्षाचा पहिला दिवस आहे आणि वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर तुम्ही हा उपाय जर केला तर वर्षभर भगवान शंकरांची कृपा ही आपल्यावरती राहील आणि आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. कोणतेही संकट आणि अडचणी या आपल्यावरती येणार नाही. म्हणून तुम्ही 6 मुखी 8 मुखी कोणताही रुद्राक्ष जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या नवीन वर्षामध्ये आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा आपल्याला पूर्ण करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पांढऱ्या कलरचं जे चंदन असतं बघा, तर ते चंदन तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे चंदन तुम्हाला शिवलिंगावरती लावायचं आहे. आणि हे लावत असताना तुमच्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या भगवान शंकरांना सांगायच्या आहेत आणि यानंतर एक बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर धोत्र्याचं फूल भेटलं तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तुमची इच्छाही तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे. 2024मध्ये तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत असेल, चांगला व्यवसाय चालत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की येणारं जे 2024 नवीन वर्ष आहे ना, या नवीन वर्षामध्ये आपल्याला प्रमोशन मिळावं किंवा आपला व्यवसाय जो आहे तो चांगला चालावा, असं जर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, शिवलिंगावरती दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हे दूध जे आहे ते तांब्याच्या भांड्यात गोळा करायचं आहे आणि नंतर हे दूध आपण जिथे व्यवसाय करतो त्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपण जिथे काम करतो तर तिथल्या कार्यालयामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे आणि हे शिंपडत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्याने आपल्या नोकरीमध्ये कितीही अडचणी असतील किंवा व्यवसाय चांगला चालत नसेल तर 2024मध्ये तुमचा व्यवसाय आणि तुमच्या नोकरी संबंधित जेवढ्या पण अडचणी आहेत सगळ्या काही दूर होतील. तर पहा, आपल्याला सोमवारी फक्त भगवान शंकरांचीच पूजा नाही करायची, तर भगवान शंकरांचं संपूर्ण कुटुंब जे आहे शिवकुटुंबाची आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी शिवचालिसाचा सुद्धा पठण करायचं आहे आणि यामुळे भगवान शंकर हे प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. त्याचबरोबर अखंड सौभाग्य टिकून राहण्यासाठी घरातल्या स्त्रियांनी हा एक उपाय नक्की करायचा आहे. उद्या तुम्हाला तुळशीला आवर्जून पाणी घालायचं आहे. हे पाणी घालताना त्यामध्ये थोडंसं कुंकू टाका आणि हळद टाका आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे.
माता तुळशीला प्रार्थना करायची आहे, कारण नवीन वर्ष आहे. नवीन वर्षामध्ये आपलं सौभाग्य जे आहे तर अखंड सौभाग्याची प्रार्थना करा. त्याचबरोबर आपल्या पतीची एखादी इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा माता तुळशीला नक्की सांगा. जर तुमच्या घरातली तुळस ही सुकलेली असेल तर तुरंत ती काढून टाका आणि उद्याच्या दिवशी नवीन तुळस ही तुमच्या घरामध्ये नक्की लावा. तिला संध्याकाळी तुपाचा दिवा हा सुद्धा आवर्जून लावा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते उद्या आवर्जून करायचे आहे. आपण हे उपाय जर उद्या केले तर वर्षभर कोणतेही संकट आणि अडचणी या येणार नाही आणि आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.